मित्रांनो बघा, इथे आपल्याला भाऊ भेटलेले आहेत अड्ड्यामध्ये आणि आपण पण त्यांच्याच सोबत आलेले आहोत. जरा जाणून घेऊया, कारण की येण्यासाठी लिफ्ट त्यांनीच दिली, त्यांचं पण मनपूर्वक धन्यवाद. रोंजन स्टॉपवरती आपण भेटलो होतो आणि भाऊंना एक मी म्हणजे लिफ्टसाठी हात केला आणि भाऊंचं पण खूप मोठं मन आहे आणि त्यांनी थांबवली आहे. आणि आपण आता व्हिडिओ काढायचा पण आता भेटलेला आहे त्यांच्यामुळंच, कारण की अड्डा भेटला नसता. तर भाऊ नमस्कार.
बोला. हा नमस्कार.
तर तुमचं नाव काय?
माझं नाव रोहित वास्कर.
ओके, तर आपल्यासोबत दोन नंदी आहेत आणि आपण सोबतच आलेले आहोत. जरा आपल्याला माहिती सांगा ना, तुमच्या नंदींची नावं काय?
हा आमचा राजा आहे.
राजा.
हा आणि हा शंकर आहे.
ओके, तर आजचा कसं काय नियोजन आहे?
आमचा घरचंच नियोजन आहे आज.
घरचं नियोजन.
हा.
डेली आपण घरची गाडी पलवता का कसं असतंय?
नाही नाही, आमचं जरा वेगळं नियोजन असतो. एक बच्चा म्हणून बैल आहे त्याला आणि हा दुसरा एक नियोजन आहे.
अच्छा.
तर आम्ही आज पैरे झाले ना मुले, त्याच्यामुळे घरची गाडी पळवण्याचा हे केलं आहे.
तर आज तुमच्यासोबत बघतोय बरीच जण आहेत. जरा आम्हाला ओळख सांगा ना, कोण कोण आहेत?
हे सुमित आहे, हा हा छोटे आहे, हा तो दीपू आहे आणि हा रोहन आहे.
तर
आम्ही सर्व असे सगळं छोटेच असतात, मुलं सगळी छोटेच असतात.
दादा दादा तुमच्या ग्रुपमध्ये बघतोय मी आता, म्हणजे हल्ली म्हणजे आपल्यासारखी मुलं आहेत, म्हणजे यंग. तर कसं काय आहे? म्हणजे हा तुमचा जो दोन नंदी आहेत ते कोणाच्या नावाने धावतात मैदानामध्ये?
हे आमचे नंदी दोन अरवित विशाल मोतीराम जोशी या नावाने धावतात.
ओके, तर ही नंदी तुम्ही आता तुमच्या दावणीला येऊन किती वर्ष झाले साधारण?
आता साधारण 2-3 वर्ष झाली.
2-3 वर्ष. तर आता चालू सीझन आणि मागच्या सीझनबद्दल जरा माहिती सांगा मला.
चालू सीझनमध्ये काय नाही, तेवढे आम्ही हाकलली नाही इथे गाडी, कारण की हा बैल आमचा लंपीमुळे जास्त आम्ही हाकलला नाही. लंपीमुळे त्याला जरा हे लंपी झाला होता ना, त्याच्यामुळे हे नाही केलं त्याला. आणि हा मग त्याच्यामुळे हा बसूनच असायचा घरी.
नक्कीच दादा. नक्की दादा, तुम्ही बोलले आता आपल्या नंदीला लंपी झालेला, तर तो आजार बोलला तर एकदम भयानक आजार आणि त्याच्यामध्ये म्हणजे त्या आजाराशी लढायला पण बैलामध्ये क्षमता लागते.
हा,
तर काही नंदी त्याच्यामध्ये ऑफ पण होतात. तर अशाने तुम्ही आपल्या नंदीचा कसं काही म्हणजे हे केलं ट्रीटमेंट वगैरे?
बघायला गेलं तर आम्ही तसं घाटावरच होता आमचा नंदी, लंपी झाली तेव्हा.
ओके.
मग तेव्हा तिथं सगळं घाटावरच त्याचं सगळं करलं ते. मग आम्ही फोन करायचो त्यांना कसं काय काय ते.
हम्म हम्म.
मग थोडंफार आमच्याकडून पण प्रयत्न आणि त्याने पण प्रयत्न केला, मग देवाच्या कृपेने बरं झालं सगळं.
तर दादा तुम्ही बोलले घाटावरती आता नंदी तुमचा होता, तर कोणाकडे असते सांभाळायला, कोण असते?
आमचे हा बारामतीमध्ये बैल असतो पिंटू पाटील दहीगावमध्ये, त्यांच्याकडे नंदी सांभाळायला असतो.
ओके. आणि हा पण त्यांच्याकडेच असतो का?
नाही, हा आमच्या इथे घरीच असतो, आम्ही हा घरीच ठेवतो.
ओके. तर
गोट्यामध्ये एक तरी बैल ठेवतो आम्ही, असं आमच्या इथे खाली नाही ठेवत.
तर दादा तुम्ही बोलले बघा ह्याला घरी ठेवता आणि ह्याला घाटावरती पाठवता तुम्ही, त्याचं कारण काय नक्की? म्हणजे सांभाळायला थोडंसं आपल्याला म्हणजे.
कारण की एक बैल आम्हाला म्हणजे आमच्या इथे दावणीला लागतो आम्हाला बैल, असं आम्ही ठेवतो गोट्यामध्ये. बघून तर आम्ही हा बैल आमच्या इथे ठेवतो.
ते जास्त करून नवीन नंदी घेतलाय ना हा नवीन, तर त्याच्यामुळे आम्ही घाटावरच पाठवतो त्यांना.
हम्म हम्म हम्म. अच्छा, तर घाटावरती कसं काय गेला म्हणजे तेव्हा आजारी होता तेव्हा बंदच होतं का त्याचा शर्तीचा?
नाही, तेव्हा आम्ही आमच्यातून पावसाळ्याच्या टायमामध्ये पाठवलेला घाटावर.
हम्म.
तेव्हा घाटावर पाठवलं तर 5-6 दिवसानंतर त्याला मग लंपीची थोडी लक्षणं आली.
अच्छा.
मग मग बऱ्या जास्त प्रमाणात मग लंपी लगेच झाली त्याला.
हम्म हम्म हम्म. म्हणजे आता लंपीचा आजार किती महिन्यामध्ये कव्हर झाला, म्हणजे बरा झाला?
आता बघा 7-8 महिने गेले याच्या मागे.
7-8 महिने म्हणजे एकात आपला बोलला तर बिनजोड क्षेत्राचा सीझनच गेला एक प्रकारचा.
पूर्ण सीझनच निघून गेला.
तर याचा म्हणजे आता बघा ना, शर्तींचा म्हणजे कसं काय नियोजन वगैरे असतंय, कोण करतंय?
हे नियोजन आम्ही सगळे मुलंच करतात नियोजन.
अच्छा.
आमचं सध्या ज्याला ज्याच्या वलकीनुसार कोण पैरा असेल ते त्याला फोन करतात, मग त्याच्यानुसार आमचं नियोजन ठरतो आणि मग आम्ही करतो.
तर आज दादा बघा ना, पिसारेचं मैदान आहे आणि पब्लिक पण खूप आलेले आहे. अनेक गाडा मालक सुद्धा आलेले आहेत. आपण बघतोय की म्हणजे भरपूर सारे टेम्पो वगैरे लागले आहेत, प्रचंड प्रमाणात बैल वगैरे आलेले आहेत. आणि याच्याने बघा आता नवीनच फाटी आहे, तर एक मातीचं रान पण आहे, काल्या मातीचा, तर कसा असेल शर्तीसाठी?
बघूया आता बैलांना कसं सूट होतं.
तुम्ही तर आता जस्ट झाले समजा.
इथे आम्ही पहिल्यांदाच आलो, अड्डा म्हणजे अड्डा पहिल्यांदाच झाला इथे. बघूया रानाला, या रानाला बैला कशी पळतात.
आई.
प्रत्येकाला प्रत्येक बैलाचा सूट असतो रानाचा तसा. आता बघूया कसा सूट होतो बैलांना रान.
बरोबर आहे. तर दादा बघा ना, हा नंदी आहे त्याचा तू काय खासियत आहे नक्की, कुठल्या रानाला पलतोय म्हणजे खालून कसा स्पीड आहे, पुढे कसा आहे?
खालून दोघांना सेम स्पीड आहे, सेम स्पीड आहे.
सेम. ओके. तर तुमचं बरंच वेळ घेतलेला आहे, तर तुम्ही पण छानपैकी माहिती दिलेली आहे आणि तुमचं धन्यवाद, कारण की आम्हाला सपोर्ट केला आणि इथपर्यंत म्हणजे मैदानामध्ये घेऊन आलं.
धन्यवाद.
एक मोठा मन आहे, कारण की दादा बघा ना, तुमच्या आधी मी 4-5 टेम्पोवाल्यांना म्हणजे हात केला, पण त्यांनी थांबवलं नाही, कारण की त्यांचं काही पर्सनल कारण पण असू शकते. पण तुमचं एक मन बोलतात ना, मोठा मन आहे.
आमचं तसं काय नाही, आमचं जो कोण येईल तो आमच्या सोबत ते आपलंच असतं सर्व, त्याच्यामुळे आमचं तेवढं काही हे नसतं.
नक्कीच. नक्कीच तुम्हाला शर्तीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो आणि जे तुम्ही म्हणजे उपकार केलेले आहेत ते आपण कधी विसरत नाही आणि हे नंदी पण आपलेच समजतो.
धन्यवाद.
तर नेक्स्ट टाइम कधी पण तुम्ही अजून म्हणजे मैदानामध्ये दिसले ना तर नक्की हाक मारा, नक्की येईन मी.
ठीक आहे, धन्यवाद धन्यवाद.
असं नाही की तुम्ही म्हणजे मला इथे आणले म्हणून असं बोलतो, असं काय नाही.
नाही नाही, तसं काय नाही, तसं काय नाही.
आपलं छोट्या गाड्या पहिले
पहिलं आम्ही सांगतो, पहिल्यांदा आमची कोण अशी बाईट घ्यायला आलाय, पहिल्यांदा कोण आमची अशी मुलाखत घ्यायला आलाय, तर त्याच्यामुळे तेवढं काय नाही, आम्हाला पण चांगलं वाटलं तुम्ही मुलाखत घ्यायला आला आमचं.
दादा बघा ना, आता आपण आपण तर म्हणजे मालकांसाठी नेहमी म्हणजे सपोर्ट वगैरे करत असतो आणि नेहमी बैल दाखवत असतो. पण कदाचित कसं होतं माहीत का, खूप सारी नंदी असतात, त्याच्यामुळं नंदींचे व्हिडिओ शूट करायला नाही भेटत. पण एक आपण एक एक नंदी कव्हर करत चाललेलं आहे, म्हणजे जसं जमते तसं. आणि तुम्ही पण वेळ दिला मला, धन्यवाद.
ठीक आहे, धन्यवाद.
हे पण तुमचेच आहेत ना?
हा.
बघा मित्रांनो, हे पण त्यांचीच टीम आहे पूर्ण.
सगळे आमचं असं छोटेच असतात, छोटे मुलंच आहेत सगळे.
ठीक आहे, धन्यवाद.
ठीक आहे.